देखील त्याच्या टीमचंही अभिनंदन करतो. सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मनापासून आपल्याला बघा पाऊस जोरात आहे आणि मागच्या वेळेस आपण महायुतीने मी सांगितलं होतं विधानसभेची हंडी कोण फोडणार तर महायुती फोडणार, आणि महायुतीने रेकॉर्ड ब्रेक हंडी फोडली. माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी. आणि आज उत्साह पाहतो आपण, जबरदस्त उत्साह. विजयराव, तुम्ही पण एकदा विजयाची हंडी फोडून टाकायची हा. आणि ही विजयाची हंडी जी आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व जे काही गोविंदा, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ते सगळे आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी गोविंद. मला वाटतं हे पहिलं वर्ष आहे की एवढा प्रचंड रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय. आणि म्हणून तुम्ही तर विधानसभेची हंडी फोडली आणि पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? आपल्या भारतीय लष्कराने फोडली. त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या महाराष्ट्रामध्ये सर्व सण उत्सव एवढे जल्लोषात साजरे होत आहे, आनंदात साजरे होत आहे आणि असंच विकासाभिमुख महाराष्ट्र कल्याणकारी योजना आमच्या लाडक्या बहिणींसाठी चालू केल्या, त्या योजना लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. मनापासून आपलं अभिनंदन. विजयराव, तुमचे अभिनंदन, मम्मी अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्या टीमचं अभिनंदन. बोलो भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.